नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
लोकसभा निवडणूक 2024 अंतिम टप्प्यात आली आहे. काही ठिकाणचे मतदान झाले आहे तर काही ठिकाणी अजून मतदान व्हायचे आहे. देशात सगळीकडे प्रचाराचा धुमाकूळ सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर पंडित प्रवीण उपाध्याय रतलाम यांनी विविध राज्यांमध्ये बीजेपी एनडीएला किती जागा मिळतील याविषयी भविष्यवाणी केली आहे. यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये 80 पैकी 77 जागा बीजेपीला मिळतील, तर महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 45 जागा बीजेपीला मिळतील, तर बिहार राज्यामध्ये 40 पैकी 38 जागा बीजेपीला मिळतील. तसेच आंध्र प्रदेशमध्ये 25 पैकी 18 जागा बीजेपीला मिळतील, तर पश्चिम बंगालमध्ये 42 पैकी 25 जागा बीजेपीला मिळतील. तमिळनाडू राज्यामध्ये 39 जागांपैकी 5 जागा बीजेपीला मिळतील. तसेच मध्य प्रदेशमध्ये 29 पैकी 28 जागा बीजेपीला मिळतील. तसेच कर्नाटक राज्यामध्ये 28 पैकी 25 जागा बीजेपीला मिळतील, तर गुजरात राज्यामध्ये 26 पैकी 26 जागा बीजेपीला मिळतील, तर राजस्थानमध्ये 25 पैकी 23 जागा बीजेपीला मिळतील. तसेच ओडिसा राज्यामध्ये 21 पैकी 13 जागा बीजेपीला मिळतील. तसेच केरळमध्ये 20 जागांपैकी 2 जागा बीजेपीला मिळतील. तेलंगणा राज्यामध्ये 17 पैकी 8 जागा बीजेपीला मिळतील. तसेच आसाम राज्यामध्ये 14 पैकी 13 जागा बीजेपीला मिळतील. झारखंड राज्यामध्ये 14 पैकी 12 जागा बीजेपीला मिळतील. तसेच पंजाबमध्ये 13 पैकी 3 जागा बीजेपीला मिळतील. तसेच छत्तीसगडमध्ये 11 पैकी 10 जागा बीजेपीला मिळतील, तर हरियाणा राज्यामध्ये 10 पैकी 8 जागा बीजेपीला मिळतील. दिल्लीमध्ये 7 पैकी 6 जागा बीजेपीला मिळतील, तर जम्मू काश्मीरमध्ये 5 पैकी 3 जागा बीजेपीला मिळतील. उत्तराखंड राज्यामध्ये 5 पैकी 5 जागा बीजेपीला मिळतील. तसेच हिमाचल प्रदेशमध्ये 4 पैकी 3 जागा बीजेपीला मिळतील. तर अरुणाचल प्रदेश, गोवा, त्रिपुरा, मणिपूर आणि मेघालय या पाचही राज्यांमध्ये 2 पैकी 2 जागा बीजेपीला मिळतील. तसेच अंदमान निकोबार बेट, चंदीगड आणि लडाख या तीनही राज्यांमध्ये 1 पैकी 1 जागा बीजेपीला मिळतील. तसेच दादरा नगर हवेलीमध्ये 2 पैकी 2 जागा बीजेपीला मिळतील. तर नागालँड, पॉंडिचेरी, मिझोरम आणि सिक्कीम या राज्यांमध्ये 1 पैकी 1 जागा बीजेपीला मिळतील. तसेच लक्षद्वीपमध्ये 1 पैकी कोणतीही जागा बीजेपीला मिळणार नाही. त्याचबरोबर त्यांनी असंही सांगितलं आहे की यामध्ये काही जागा कमी जास्त होऊ शकतील, मात्र भाजप एनडीएला 400 पेक्षा जास्त जागा मिळतील अशीही भविष्यवाणी त्यांनी केली आहे.